नमस्कार, मी सुनीता पटायत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला तेलाच्या कॅनपासून प्लॅन्टर कसे तयार करायचे ते सांगणार आहे. आधी सुरुवातीला हे असे आखून घ्या, म्हणजे आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला कट करणे सोपे जाईल. आणि हे कट करताना तुम्ही ही बतई गरम करून घ्या. गरम करून घेतली म्हणजे लवकर ती कट होईल, जास्त कट होण्यास त्रास होणार नाही. हे पहा, हे असा आपण प्लांट लावण्यासाठी तो भाग केलेला आहे. आणि नंतर ह्या भागाला आपण डोळ्याचा आकार करून घेणार आहोत. हे पहा, हे डोळ्याचा म्हणजे ह्या भुवया आपण दोन्ही साईडला दोन भुवया आणि त्या साईडला डोळे करणार आहोत. हे पहा, आणि थोड्या जाडसर करा म्हणजे अशा स्पष्ट दिसतील आणि छान दिसतील. यासाठी आपण याला अशा भुवया करून घेणार आहोत. आणि खालच्या साईडने डोळे झाकलेले एलिफंटची हे करणार आहोत आपण, कारण याचे डोळे झाकलेले आहेत असं दाखवणार आहोत. आणि खालच्या साईडला अर्धा गोल करायचा आहे. अर्धा गोल करून त्याला पापण्या काढायच्या आहेत. आणि हा अर्धा गोल असा काढून ह्याला पापण्या करून घ्यायच्या आहेत. आणि हे आपल्याला दोन्ही साईडला करायचे आहे. हे पहा, आत्ताच पहा किती सुंदर दिसायला लागले आहे आणि खूप छान दिसणारे हे प्लांट तयार होणार आहे. हे पहा, अशा पापण्या करून घ्या. आणि नंतर आपण ह्याला दोन्ही साईडला पापण्या करून घेणार आहोत. आणि समोरच्या साईडला गंध आणि खाली सोंडीला डिझाईन करून घेणार आहोत. हे पहा, हे असे तयार झाले आहे. आणि नंतर आता याला गंध लावून घ्यायचा आहे आणि सोंडीला पूर्ण डिझाईन करून घ्यायची आहे. आणि सोंडीला डिझाईन करून घेतल्याच्या नंतर खाली पण आपल्याला जे आपले झाकण आहे त्या झाकणाला लाल कलर देऊन घ्यायचा आहे. हे पहा, हे असा गंध केलेला आहे. आणि नंतर सोंडीला आपण डिझाईन करणार आहोत. तुम्ही कोणतीही डिझाईन करू शकता तुमच्या ह्याने, पण मी ही करीत आहे. हे पहा, आणि ही अशी डिझाईन केल्याच्या नंतर अशी खूप छान असे दिसणारे प्लांट तयार होत आहे. असे झाकणाला लाल कलर लावून घ्या, म्हणजे खूप असे सुंदर दिसणारे प्लांट तयार होते. हे पूर्ण लाल कलर ह्याला आपण लावून घ्यायचा.
हे मार्कर पेन आहेत आणि परमनंट मार्कर पेन आहेत की जेणेकरून त्याचे आपल्या प्लॅन्टचा कलर जाणार नाही. हे पहा, असे हे प्लॅन्टर तयार झालेले आहे. आणि नंतर आपल्याला वरच्या कपाळाच्या भागावर आणखी डिझाईन काढायची आहे, कारण ते पण छान आपले आणखी दिसले पाहिजे. यासाठी आपल्याला वरच्या साईडला ब्लॅक कलर करायचा आहे आणि अशी डिझाईन करून घ्यायची आहे. आणि दोन्ही डिझाईनच्या मध्ये थोडी जागा ठेवा आणि त्या ठिकाणी लाल गंध आपण लावणार आहोत. हे पहा, हे असे तयार करून घेऊन हे ब्लॅक पेनने असे रंगवून घ्या, पूर्ण रंगवून घ्या, म्हणजे आपले प्लॅन्टर छान दिसेल. आणि त्या दोन्ही डिझाईनच्या मध्ये थोडी जागा ठेवून त्या ठिकाणी आपण लाल गंध लावणार आहोत. हे पहा, असे हे पूर्ण डार्क कलरने हे कलर करून घ्या आणि दोन्ही साईडला असा डार्क कलर करून घेतल्याच्या नंतर मधल्या साईडला एक लाल गंध लावायचा आहे. आणि हे पहा, हे आता आपले प्लॅन्टर तयार झालेले आहे. हे पहा, असे हे सुंदर प्लॅन्टर तयार झालेले आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.